हाय, हॅलो, नमस्कार आणि रामराम मंडळी, मी ADVOCATE AAI तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपण आपल्या आजूबाजूला कौटुंबिक मालमत्तेविषयी अनेक वाद बघतो. आता हे जे वाद आहेत ते वडिलोपार्जित संपत्तीबाबतचे प्रामुख्याने वाद असतात. आता हे वाद आईवडिलांच्या हयातीत होऊ शकतात किंवा आईवडिलांच्या मृत्यूनंतर देखील होऊ शकतात. आता हे वाद कोणाकोणामध्ये आपण बघतो तर प्रामुख्याने भावाभावांच्यामध्ये किंवा भाऊ आणि बहिणीच्यामध्ये किंवा बहिणी बहिणींमध्ये हे वाद आपण प्रामुख्याने बघतो. जे वडिलोपार्जित मालमत्तेबाबत किंवा संपत्तीबाबत वाद निर्माण होतात ते का होतात बरं? हे वाद वडिलोपार्जित मालमत्तेबाबतचा जो कायदा आहे त्या कायद्याविषयीचे आपल्याला जे अपुरे ज्ञान आहे, अपुरी माहिती आहे, या माहितीमुळे जास्त प्रमाणात होतात असे मला वाटते. आणि त्यामुळेच या वादांची हजारोंनी संख्या न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. आणि आपल्यापैकी कित्येक जण असे असतील की वडिलोपार्जित मालमत्तेसंबंधित योग्य ती माहिती योग्य त्या वेळेत न मिळाल्यामुळे त्यांनी अनेक खटले न्यायालयात दाखल केले आहे. वर्षानुवर्षे न्यायालयांमध्ये तारखांसाठी मारावे लागत आहेत. आता अशा परिस्थितीमध्ये हे वाद उद्भवू नयेत किंवा समजा हे वाद उद्भवले तर त्यासाठी योग्य कायदेशीर मार्ग कोणता याविषयीची डिटेलमध्ये आणि सविस्तर माहिती आपल्यापैकी प्रत्येकाला असणे गरजेचे आहे आणि तरच हे वाद आटोक्यात येऊ शकतात. तर म्हणूनच मित्रांनो, आज मी ADVOCATE AAI तुमच्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये वडिलोपार्जित संपत्तीबाबत आपल्या भारतामध्ये कोणता कायदा आहे या कायद्याविषयीची सविस्तर कायदेशीर माहिती घेऊन आले आहे. नेहमीप्रमाणेच आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण असा झालेला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ देखील स्किप न करता पूर्ण बघा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. व्हिडिओ पूर्ण झाल्यानंतर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारतामध्ये वडिलोपार्जित मालमत्तेसंबंधी किंवा संपत्तीबाबत किंवा प्रॉपर्टीबाबत जे कायदे आहेत ते कायदे कोणते याची नावे मी तुम्हाला प्रथम सांगते. नंबर 1 म्हणजे हिंदू उत्तराधिकारी कायदा 1956. हा कायदा हिंदू, शीख, जैन आणि बौद्ध या लोकांसाठी आहे. नंबर 2 भारतीय उत्तराधिकारी कायदा, हा कायदा ख्रिश्चन धर्मियांसाठी आहे. नंबर 3 शरीयत कायदा म्हणजेच मुस्लिम वैयक्तिक कायदा जो इस्लाम धर्मियांसाठी आहे. आता या तीन कायद्यामधील सर्वात महत्त्वाचा कायदा म्हणजे हिंदू उत्तराधिकारी कायदा 1956. याच कायद्याला आपण 2005च्या सुधारणेनुसार हिंदू उत्तराधिकारी कायदा 2005 असे म्हणून देखील ओळखतो. आता या कायद्यानुसार vadiloparjit sampatti आणि मालमत्तेबाबतची डिटेलमध्ये माहिती आपण घेऊया. आता सर्वप्रथम vadiloparjit malmatta म्हणजे काय ते बघूया. vadiloparjit malmatta ही अशी मालमत्ता आहे जी हिंदू संयुक्त कुटुंबात किमान 4 पिढ्यांपर्यंत अविभाजित राहते. vadiloparjit malmatta ही हिंदू कुटुंबाला त्यांच्या वडिलांकडून, आजोबांकडून किंवा त्यांच्या आजोबांकडून जन्मतःच वारसा हक्काने मिळालेली मालमत्ता आहे. वडिलोपार्जित मालमत्तेचा अधिकार हा त्या व्यक्तीच्या जन्माने असतो, त्यांच्या पूर्वजांच्या मृत्यूने नाही.
ही मालमत्ता अविभाजित असते आणि जर ती विभाजित केली असेल तर प्रत्येक व्यक्तीला स्वतंत्र आणि समान वाटा मिळतो. आता ही अविभाजित मालमत्ता म्हणजे काय हे आपण एका उदाहरणावरून समजून घेऊया. समजा अ ला 3 मुले आहेत. याला आपण अ1, अ2 आणि अ3 असे नाव देऊयात. जर अ ने वडिलोपार्जित मालमत्तेचे 3 मुलांमध्ये समान विभाजन करण्याचा निर्णय घेतला तर मालमत्ता विभाजित होईल आणि ही वडिलोपार्जित मालमत्ता राहणार नाही. तसे झाले तर वडिलोपार्जित मालमत्तेबाबत कोणताही नियम हिंदू कायद्यानुसार येथे लागू होणार नाही, असा नियम 2016 मध्ये सुप्रीम कोर्टाने मंजूर केला आहे. आता ही जी वडिलोपार्जित मालमत्ता आहे ती 4 पिढ्यांपर्यंत अविभाजित असते. या 4 पिढ्या म्हणजे मालकाचे वडील, आजोबा, पणजोबा आणि खापर पणजोबा. यानंतर ज्या 4 पिढ्या असतील त्यांच्या वारसांना ही संपत्ती जन्मतःच वारसा हक्काच्या वाटणीशिवाय मिळालेली असते. आता vadiloparjit malmatta आणि स्व अधिगृहीत किंवा वंशपरंपरागत मालमत्ता यातील फरक कोणता ते बघूया. नंबर 1, वारसा. वडिलोपार्जित मालमत्ता ही जन्मजात अधिकाराने मिळते आणि स्व अधिग्रहित किंवा वंशपरंपरागत मालमत्ता ही विक्री, भेटवस्तू किंवा इच्छापत्राद्वारे हस्तांतरित होऊन मिळालेली असते. नंबर 2, मालकी. vadiloparjit malmatta ही संयुक्त मालकीची असते तर स्व अधिगृहीत मालमत्ता ही त्या व्यक्तीच्या एकट्याच्या मालकीची असते. नंबर 3, हस्तांतरण हक्क. वडिलोपार्जित मालमत्तेची विक्री किंवा इतर कोणत्याही हस्तांतरण व्यवहारासाठी सर्व वारसांची संमती आवश्यक असते आणि स्व अधिग्रहित मालमत्ता ही मालकाद्वारे मुक्तपणे हस्तांतरित केली जाऊ शकते. किती पिढ्या या वडिलोपार्जित संपत्तीत हक्क सांगू शकतात ते बघूया. अविभाजित वडिलोपार्जित घराच्या बाबतीत पुरुषांच्या 4 तात्काळ पिढ्यांचा दावा असू शकतो. म्हणजेच समजा जर ए हा घराचा मालक असेल तर A1 म्हणजेच great grandfather, A2 grandfather, A3 father आणि A4 सन या 4 पिढ्यांचा त्या वडिलोपार्जित मालमत्तेवर हक्क असेल. यासाठी अट एवढीच आहे की चौथ्या पिढीपर्यंत मालमत्ता ही अविभक्त राहिली पाहिजे. त्यामुळे मुलाचा म्हणजेच A4 याचा वारसा हक्क हा त्याला जन्मताच मिळतो. त्यामुळे जर मुलगा विभक्त झाला तरी त्याचा मालमत्तेवरील हक्क किंवा दावा हा वैध राहील. आता पुढचा मुद्दा, महिलांचे हक्क वडिलोपार्जित संपत्तीबाबत कोणते आहेत ते बघूया. 1956च्या सुरुवातीच्या कायद्यानुसार महिलांना वडिलोपार्जित मालमत्तेवर हक्क सांगण्याची परवानगी नव्हती, परंतु 2005च्या दुरुस्ती हिंदू उत्तराधिकारी कायद्यानुसार महिलांना वडिलोपार्जित मालमत्तेवर समान हक्क देण्यात आला आहे. या दुरुस्ती कायद्यानुसार मुलीचे लग्न झाल्यानंतर सुद्धा तिला वडिलोपार्जित मालमत्तेवर समान वारसा हक्क मिळेल. याचबरोबर अशी देखील सुधारणा करण्यात आली की जर विवाहित मुलीच्या वडिलांचे 2005 पूर्वी निधन झाले असेल तरी देखील मुलगी तिच्या मालमत्तेवर हक्क सांगू शकते. आता परंतु यामध्ये तुम्ही हा मुद्दा लक्षात घ्या की जर विवाहित मुलीने तिच्या वडिलोपार्जित मालमत्तेचे वाटे तिच्या मुलाला किंवा मुलीला दिले तर त्यानंतर ती मालमत्ता वडिलोपार्जित राहणार नाही, तर ती वारसा हक्काने मिळालेली मालमत्ता असेल. यानंतर जावयाचा हक्क कोणता ते बघूया.
कोणताही जावई कोणत्याही परिस्थितीत सासरच्या मालमत्तेवर हक्क सांगू शकत नाही. जरी त्याने सासरच्यांना मालमत्ता बांधण्यासाठी पैशांची मदत केली असेल किंवा सासू सासऱ्यांचा सांभाळ केला असेल तरीही जावई कुटुंबाचा भाग नसल्यामुळे सासरच्या वडिलोपार्जित मालमत्तेवर कोणताही हक्क सांगू शकत नाही. पत्नीचा वडिलोपार्जित मालमत्तेवरील हक्क बघूया. हिंदू कायद्यानुसार पत्नीला पतीच्या मृत्यूनंतर वर्ग 1 वारस अंतर्गत त्याच्या वडिलोपार्जित मालमत्तेवर हिस्सा मिळण्याचा अधिकार आहे. यामध्ये वर्ग 1 आणि वर्ग 2 वारसांमध्ये कोण नमूद आहे ते बघूया. वर्ग 1 या वारसांमध्ये मुलगा, मुलगी, विधवा आणि आई असा समावेश असतो आणि वर्ग 2च्या वारसांमध्ये मुलाच्या मुलीचा मुलगा, मुलाच्या मुलीची मुलगी, भाऊ आणि बहीण यांचा समावेश असतो. यामध्ये वर्ग 1 मध्ये नमूद वारसांची जर उपलब्धता नसेल तर वर्ग 2च्या वारसांना वडिलोपार्जित मालमत्ता देण्याची तरतूद कायद्यात आहे. आता दुसऱ्या पत्नीचा पतीच्या मालमत्तेवर कोणता हक्क आहे ते बघूया. जर दुसऱ्या लग्नाला कायदेशीर मान्यता नसेल तर दुसऱ्या पत्नीला पतीच्या वडिलोपार्जित मालमत्तेवर कोणताही अधिकार राहणार नाही. जर दुसऱ्या विवाहाला कायदेशीर मान्यता असेल, म्हणजेच पहिल्या पत्नीशी घटस्फोट झाला असेल किंवा तिचे निधन झाले असेल तर दुसऱ्या पत्नीला पतीच्या वडिलोपार्जित मालमत्तेमध्ये सर्व हक्क असतील. यामध्ये ही दुसरी पत्नी वर्ग 1च्या वारसांच्या श्रेणीत बसेल. आणि शेवटचा मुद्दा बघूया, लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये जन्मलेल्या मुलाचा हक्क कोणता असतो? जून 2022च्या सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार लिव्ह इन रिलेशनशिपमधून जन्मलेले मूल हे त्याच्या वडिलांच्या वडिलोपार्जित मालमत्तेवर हक्क सांगू शकते. मित्रांनो, वडिलोपार्जित मालमत्तेसंबंधीचे काही सविस्तर माहितीचे मुद्दे अजूनही शिल्लक राहतात. ते मुद्दे मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करेन, कारण एका व्हिडिओमध्ये मी जरी माहिती सांगितली तर तो व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तो तुम्हाला समजण्यास देखील थोडा अवघड जाईल. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.